नशिबात नसलेलंही मिळेल जर कराल स्वामींची ही सेवा. श्री स्वामी समर्थ. आपल्या संस्कृतीत कर्म आणि नशीब या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. आपण म्हणतो जे नशिबात असेल तेच घडणार, पण स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यात किती मोठी शक्ती आणि किती मोठा विश्वास आहे, नाही का? स्वामींची कृपा झाली तर नशिबाचे भोगही कमी होतात आणि आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी मिळायला लागतात. मग यासाठी आपण काय करायला पाहिजे, कोणती सेवा करावी, याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा घटक आहे श्रद्धा. स्वामींवर तुमची अढळ श्रद्धा असायला हवी. स्वामी हे साक्षात परब्रह्म आहेत, ते सर्व शक्तिमान आहेत आणि ते तुमच्या भल्यासाठीच आहेत. हा विश्वास तुमच्या मनात कायम असायला हवा. केवळ संकटात असतानाच नाही तर प्रत्येक क्षणी स्वामींचं स्मरण करा. तुमच्या मनात सतत स्वामींच्या विचारांची माळ गुंफलेली असावी. स्वामींच्या कृपेसाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा नियमित जप करा. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान 108 वेळा जप करणं खूप फायदेशीर ठरतं. या नामस्मरणानं मन शांत होतं, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि स्वामींची शक्ती तुमच्या सोबत असलेल्याचा अनुभव येतो. तुम्ही रोज माळ जप करू शकता किंवा अखंड नामस्मरण सुद्धा करू शकता. स्वामी समर्थांच्या लीला, त्यांचे चमत्कार आणि त्यांचे उपदेश जाणून घेण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. या ग्रंथाचे नियमित वाचन केल्याने स्वामींच्या कृपेचा अनुभव येतो आणि आपल्या समस्यांवर उपाय मिळतात. गुरुवारी किंवा इतर कोणत्याही शुभ दिवशी या ग्रंथाचे पारायण सुरू करू शकता. किमान 7 दिवसाचे किंवा 21 दिवसाचे पारायण करावे. पण हे पारायण कसं करावं या संबंधित तुम्हाला सविस्तर माहिती आमच्या चॅनलला पाहायला मिळेल. याचबरोबर गुरुवारचं महत्त्व आहे आणि या दिवशी सेवा करण्यालाही तितकंच महत्त्व आहे, कारण गुरुवार हा स्वामी समर्थांना अत्यंत प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही विशेष सेवा करू शकता. गुरुवारी स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तिथे सेवा करा, स्वच्छता करा किंवा इतर कोणत्याही कामात हातभार लावा. घरी स्वामींची आरती करा, त्यांना गोड नैवेद्य दाखवा, शक्य असल्यास गरजूंना प्रसाद द्या. काही भक्त गुरुवारी उपवास करतात आणि तो उपवास केवळ फलाहार किंवा सात्विक आहार घेऊन पाळतात आणि याचे त्यांना बरेच अनुभव आले. तुम्हालाही हा साक्षात्कार झाला असेल तर हा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. स्वामी म्हणतात, जो दुसऱ्यांचं भलं करतो त्याचे स्वामी भले करतात. केवळ स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नव्हे तर इतरांच्या मदतीसाठी तुम्ही तत्पर असावं. अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गरजू व्यक्तींना मदत करणं असो, जनावरांवर दया करणं यांसारख्या सत्कर्मांनी स्वामी प्रसन्न नक्कीच होतात आणि तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला चांगल्या रूपात मिळतं बरं का.
याही व्यतिरिक्त अक्कलकोट येथील मुख्य स्वामी समर्थ मठाला किंवा तुमच्या जवळपास असलेल्या कोणत्याही स्वामी केंद्राला तुम्ही भेट देऊ शकता, तिथे सेवा करू शकता, मठात होणाऱ्या विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेऊ शकता, तिथे होणाऱ्या भजनांमध्ये, प्रवचनांमध्ये सहभागी व्हावं. यामुळे तुम्हाला सामुदायिक सेवेचा आणि आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव नक्कीच येईल. कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही. स्वामींची कृपा होण्यासाठी संयम ठेवा. तुमच्या मनात कोणतीही नकारात्मकता येऊ देऊ नका. स्वामी माझ्या पाठीशी आहे, ते माझ्यासाठी योग्य तेच करतील, हा विश्वास कायम ठेवा. संकटांच्या काळातही धीर सोडू नका. तुमचा विश्वासच तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. तर मंडळी, नशिबात नसलेलंही स्वामींच्या कृपेनं मिळू शकतं, यात तीळ मात्र शंका नाही. गरज आहे ती फक्त तुमच्या दृढ श्रद्धेची, सातत्यपूर्ण सेवेची आणि सकारात्मक दृष्टिकोनाची. अनेक भक्तांनी याचा अनुभव घेतलाय. त्यांच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामींच्या कृपेनं शक्य झाल्यात. मग तुम्ही सुद्धा कधी स्वामींचा अनुभव घेतलाय का? तुमच्या आयुष्यात स्वामींमुळे काही चमत्कार घडलाय का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही स्वामींच्या सेवेबद्दल माहिती मिळेल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.